बजरंग जय श्रीराम. चला, टीम जिंकलेली आहे राजेश पाटील यांची. पहिला सीझनचा पहिला मॅन ऑफ the series विनीतला भेट. पहिला आमचा मंदिर दाखवतो गावातला. हा बघा, हा पूर्णपणे मंदिर आहे. या सर्वात पहिला बाप्पा, नंतर हनुमानजीची प्रतिमा आणि इथं प्रभू श्रीराम.
का कोणचन नाही.
चला, इथं आहे ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत आमचे. किती लोकांचं जेवण आज? पाचशे सातशे लोकांचा, म्हणजे हजार होतीलच. नमस्कार, आज आहे हनुमान जन्मोत्सव. आपण जयंती नाही म्हणणार, हनुमान जन्मोत्सव. आणि नेहमीप्रमाणे आमच्या गावात आम्ही वर्षभर ज्या गोष्टीची वाट बघत असतो, पालखी असते, जत्रासुद्धा असते आणि त्याप्रमाणे मॅचेसुद्धा असतात, जे तुम्हाला मागे दिसत असतील. मी तिथं पण जाणार आहे. सर्वात पहिला आमचा मंदिर दाखवतो गावातला. हा बघा, हा पूर्णपणे मंदिर आहे या साईडला आणि इथं भजन कीर्तन चालू आहे. हा मंदिरातला आतमधला जो तुम्हाला दाखवेन मी आता आतमध्ये जाऊन. आणि संध्याकाळी जोरात कार्यक्रम असेल. आमचे भगत पवन पुत्र हनुमान की जय. आमचे दादा राकेश दादा पण आहेत. सर्व गावातले मंडळी घेत असतात पाया पडायला. हे आमचे बिल्डर. <laughs> आणि त्या सजावट केलेली आहे. त्याच्यानंतर तर सजावट कोणी केली आपली?
आपल्याच पोरांनी, गावातल्याच पोरांनी.
पोरांनीच केलेली आहे, म्हणजे गावातलेच पोरांनी सर्व केलेले आहे. आणि इथं सर्वात पहिला बाप्पा, नंतर हनुमानजीची प्रतिमा आणि इथं प्रभू श्रीराम.
नाही, विष्णू भगवान, विष्णू भगवान
जसं तुम्ही आ विष्णू भगवानचा एक हा अवतार प्रभू श्रीराम म्हणजे हा हे आम्हाला अवतार आहे, विष्णू अवतार, विष्णू भगवान आहेत.
हा अवतार प्रभू श्री रामचंद्र.
आणि फुल खूप भारी सजवलेले आहेत.
घे तू पाया पडून घे.
चला पहिला आपण पाया पडून घेऊया.
ठेव ठेव बाबा, हार ठेव तिथे, ठेव पायावर, पायाजवळ ठेव.
पवन पुत्र हनुमान की जय.
चल, चल.
नारळ आहे बघ, पिशवी ठेव, ते बघ पिशवी.
जय श्रीराम. इथे आहेत आमचे गावकरी मंडळ. बाबा हे काय बोलतात त्याला, हे प्रसादाला? हा सितोरा.
सुटोरा.
कसला बनवतात ते?
अरे सुंठवरा सुंठवरा.
सुंटोरा. सुंटोरा कसला बनवतात?
सुंठ वगैरे असतं, साखर असतं.
अच्छा, मग थोडं तिखट लागतं ना जरा.
हा, तिखट लागतं सुंठ आणि साखर.
आणि हा मेन प्रसाद असतो ना?
हा मेन प्रसाद.
हा मेन प्रसाद असतो,
हा एक आपण शिरा म्हणून प्रसाद.
शिरा बनवतो जो नेहमी प्रसादाला आपला असतो त्याच्यामुळं.
हा हा.
आणि इथं आपण बसलोय देणगी देण्यासाठी, जे गावातले आपले असतात वरिष्ठ मंडळी किंवा कोणी असतो गावातला व्यक्ती, तो सर्व इथं देणगी देत असतो. जे इथं एंट्री होत असते आपली, आणि जे पण काय मंदिराला जे पण कार्यक्रम असतात, कारभार होत असतात, त्या देणगीच्या स्वरूपामध्येच होतात. आणि काही असतात गावकरी मंडळ जे आपल्याला पूर्णपणे इथं सहकार्य करतात. फुलं वगैरे असतील किंवा डेकोरेशन जे काय लागत असेल ते आपापले इजबानी इथं सहभागी होत असतात. आणि त्याच्यानंतर इथे चालू आहे. आज बसला ना बाबा भजनाला तिथं लेडीज मंडळी आहे ना, बरोबर आहे.
ते लेडीज मंडळी लेडीज.
तर चला आता आपण तिथे जाऊया. बाबा हे आमचे दीपे दादांचे पप्पा. इथे आमचे गावातले मंडळी आहेत जे कुठलाही कार्यक्रम असतो तर पूर्णपणे आपली सेवा देत असतात. चला बाकीचा कार्यक्रम मी तुम्हाला पुढे दाखवतो. तिथे आहेत मॅची, ते मॅचींमध्ये काय होणार आहे, कुठली काय काय टीमी आहेत. यावेळी जरा चेंजेस केलेले आहेत. ऍक्च्युली काय केलं का, पहिला अशी ओली ओलींची मॅची असायच्या, म्हणजे पाटळ होळी झाली, मधली होळी झाली, मडी होळी, म्हात्रे होळी. पण आता यावर्षी वाटतं काय चेंजेस केलेत जे आपण तिकडे आता जाऊया ग्राउंडमध्ये बघून. तर चला आता आलो मैदानात. रोशन दा,
नाही भाई, तमोले आले.
आपल्या टीमीचं नाव काय? वीर इलेव्हन काय. आणि विशालच्या टीमीचं नाव काय?
माझा अं,
हे वेली काय मिक्सिंग वाटतं, ओली ओली नाही काय?
ध्रुवी ध्रुवी ओली नाही, D P L Dativali premier league.
I ओली अरे डायरेक्ट कुठले स्टँड मध्ये बसले हो? सचिन
नाही, त्यांच्या टीमचं नाव काय? त्रिशा इलेव्हन
त्रिशा इलेव्हनचा ऑनर आहे. भाई भाऊ भाऊ चिंटू म्हात्रे welcome. आपल्या टीमीचं नाव काय?
Trisha eleven.
Trisha. अच्छा करणचे, करण म्हात्रे.
Karan Mhatre.
बिंदास हॉबी वाटत. अरे वा, पूर्ण गाव खेळतोय. ए तू का खेळशील?
मला घाबरले डायरेक्ट.
बादशाह सणा एंट्री नाही त्या बी बरोबर. <laughs> बादशाह सणा बोलते एंट्री नाही का कोणच्या नाही.
चला इथं आहे ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत आमच्या. हे असं सणाचा सत्कार सामनावीर, इथे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, man of the series, Sai pairs, उत्कृष्ट समालोचक. हे समालोचक कोण आहे भाऊ? सा समालोचक कोण आहे आपला?
पंडित फ्रॉम गारिवली.
हा मग म्हणजे मग त्यांनाच भेटेल तो उत्कृष्ट समालोचक. घेतला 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 घेतला. <laughs> चला अशी गावाची पूर्ण टीम आणि या वर्षी भारी गेलेला आहे. चला इथे आमचे हेमंत, हेमंत हेमंत यांना सामनावीर भेटतोय. रेकॉर्डिंग चालू, रेकॉर्डिंग. बक्षिसावरती लागलेला होता हजार रुपये. या साईडला बक्षीस असं होता का जर मिडन ओव्हर गेली तर हजार रुपये देण्यात येईल किरण दळवी आणि समीर पाटील यांच्याकडून.
खोटा खेळ केला का नाही?
तर मिडन ओव्हर गेलेली आहे आणि आता हजार रुपयासाठी लपडे झालो, लपडे.
मनोज खंडागळे.
चला आमचे आता यंग आचारी म्हणायला गेलं तर काय नाहीये यंग भाई, प्रत्येक कामात असतं पुढे. निखिल भाई इथे लोक मॅची खेळताना इथे जेवणात लक्ष देतो. सकाळपासून धावपळ चालू आहे भाईची. काय खोबरा कशासाठी
चटणी कैरी खोबरा
कसली? ओ तेव्हा आणि आंबे वगैरे म्हणजे आज काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे, मिक्स ना का. आणि नेहमीप्रमाणे जसं मी तुम्हाला सांगतो, आमचे श्री साई मंडळाचे अध्यक्ष नामू दादा जिथे असतील तिथे काय ना काय वेगवेगळं जेवण बनवायला भेटेल आणि बघायला भेटेल. दादा काय आज आपला स्पेशल?
वाटाणा, बटाटा, वांगा, फ्लावर, वरण, एक भाजी मिक्स, वरण भात, मिरची,
दोन तीन भा-, दोन भाजी आहेत वाटतं, एक भाजी मिक्स केली का? आणि मिठाई असतील वेगवेगळ्या जे पण काय असतील ते.
मिठाई येईल आणि पापड नली नुले.
आपण किती लोकांचं जेवण आज?
आज पाचशे ते सातशे लोकांनी जेवण.
पाचशे सातशे लोकांचा, म्हणजे हजार होतीलच अंदाज सांग.
हजार आपण बनवले, हजारच्या हिशोबाने बनवले, पण आता तरी पाचशे ते सातशे आहे.
हजारचे जेवण बनवले. चला इथं बघा आमचे दादा नामू दादा इथं नेहमी जेवणाच्या कार्यक्रमात पुढे असतात, कारण ते आचार्य असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपले जे पण गावाचे कार्यक्रम असतात. भरत नाईक, साईराम साईराम दादा पण आहे इथे. दादा नमस्कार. इथे आपला पूर्ण मटेरियल आणि गणेश पाटील दादा पण आहेत, दिनेश दादा पण आहेत. काय चालले?
चाहूल बघता का? ठीक आहे ठीक आहे. चला आता चालू आहे फायनल मॅच. आपण आता तिथे जाऊया, बघूया कुठली टीम फायनलला पोहोचली आहे. आणि पहिला वर्ष आहे आपला या सीझनचा, म्हणजे डी पी एल मॅच दरवर्षी असते आमच्या गावात, पण या वर्षी आम्ही थोडंसं असं केलं. प्रत्येक वर्षी काय व्हायचा मॅचीचा की डी पी एल असायची, डी पी एल नसायची, म्हणजे दातुली प्रीमियम लीग असं असायची. नमस्कार दादा. दातुलीचे अशा मॅची असायचे जे प्रत्येक ओ- ओलीचे असायचे, म्हणजे म्हात्रे, पाटील, नाईक जे पण असतात सर्व, दळवी असतील, जेवढे पण काय ओळी असतील, मडवी ओळी, अशी प्रत्येक ओळीची एक मॅच असायची. पण आता ते चेंजेस केलाय, पूर्ण मिक्सिंग केलाय. आणि मिक्सिंग केल्यामुळे अं, जो तो वेगळी टीम एकदम काही भारी बांधल्या आहेत, काही हलक्या बांधल्या आहेत, पण आपापल्या हिशोबाने फॉर्टी प्लसमध्ये पण इन्क्लुडिंग आहेत त्यात प्लेयर्स वगैरे. तर आता जाऊया अं, कुठल्या कुठल्या त्याच्यामध्ये टीम्स आता फायनलला पोहोचले असतील. म्हणून यावर्षी डी पी एल ठेवलं, म्हणजे दातिवली प्रीमियम लीग. आणि जी तुम्हाला बघायला लाईव्ह इथं मी डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, तिथे लाईव्ह पण बघू शकता तुम्ही जाऊन, अं, म्हणजे झालेलीच असेल. आणि फायनलला कोण आहे ते बघूया आपण आता. चला ते बघा तिथं मॅच चालू आहे त्या साईडला, तिकडे पाहू शकता ते बघा ही पूर्ण टीम. आणि या मैदानाची ठीक इथं आमचं मंदिर आहे, ही व्यायामशाळा आहे आमच्या मंदिरा अं, गावाची व्यायामशाळा. आणि हा त्यामध्ये मंदिराचा पटांगण आहे आणि समोरचा हा परिसर पूर्ण मैदान आहे. आणि ही तुम्हाला मधले त्या साईडला म्हातार्डी गाव आहे पूर्ण तिकडे. दिलीप दादा, फुलों का हार, मोठे बायांका जय जयकार. तर अशा प्रकारे टीम जिंकलेली आहे राजेश पाटील यांची. अरे बाया आल्या आमच्या अंगणी नाचल्या, आल्या गे बाया आल्या अंगणी नाचल्या.
अजून काय पाहिजे बायांना?
मोटार मागता.
मोटार मागतान पाटीलाला मोटार. ये मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार, बाया झायल्या गार मागतान फिराला मोटार.
चला हे होती आमची द्वितीय पारितोषिकची टीम, त्याने दुसरा नंबर मारलेला आहे. अंश इलेव्हन म्हणजे आपल्या प्रमोद दादांची टीम होती, प्रमोद मडवी. आणि इथं या साईडला बघू शकता तुम्ही राजेश पाटील यांची, त्यांनी पहिला सीझनचा पहिला मान ट- भेटला त्यांना, म्हणजे मान भेटला नाही, त्यांनी मान घेतलाय, कारण की खूप मेहनत केली पोरांनी. आणि चेहरे बघा यात काही नॉन क्रिकेटर आहेत आणि काही क्रिकेटर आहेत सर्व. आणि ती बघा, आणि आपली ट्रॉफी जी ती नागनाथ केबलचे ऑनर त्यांची आई चांगोबाई त्यांच्या स्मरणार्थ आपली जी ब होती त्यांचा आताच मागच्या महिन्यात स्वर्गवास झाला, त्यांच्या तृणी ना ट्रॉफी देण्यात आलेले पूर्णपणे या साईडला. ही पूर्ण टीम. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, जय श्रीराम, जय जय श्रीराम. तर हरी राम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. विजय असो, विजय असो. तर चला, अशा प्रकारे पूर्ण टीम जिंकलेली आहे की जय महाराज की जय. चला, पहिला सीझनचा पहिला मॅन ऑफ the series विनीतला भेटतंय. Man of the series.
नक्कीच किरण दळवी सांगतात, संपूर्ण वर्षभर तो खेळत असतो.
मला असं त्यांच्या घराच्या पलीकडे गेल्यानंतर मग गुलाल उडवा, कारण काय त्यांना फुकाट साफसफाई करावं लागेल. गुलाल उडवणाराही फक्त एक दक्षता घ्यायची आहे. पंढरीनाथ बुवांच्या घराच्या पलीकडे गेल्यानंतर गुलाल उडवायचा आहे. हॅलो, हॅलो, गुलाल मंदिराच्या बाहेर उडवायचा आहे, बाहेर रोडवर गेल्यावर उडवा गुलाल. ठिकाणी पाकिट विसरलेलं आहे. त्या पाकिटामध्ये महावितरणच्या एक पावती आहे, त्याच्यात दशरथ पांडुरंग वारकुटे.